स्वच्छतेच्या दिशेने एक पाऊल ओवळा माजिवडा मतदारसंघात पन्नास व्हॅन मिळणार ओल्या आणि सुक्या कचऱ्याची विल्हेवाट योग्य पद्धतीने आमदार प्रताप सरनाईक यांचे प्रयत्न ओल्या व सुक्या कचऱ्याच्या विल्हेवाटेची जागेवरच सुविधा असलेल्या अद्ययावत टोगो व्हॅन ओवळा माजिवडा मतदारसंघाला देण्याचे नियोजन असून दोन टोगो व्हॅन यापूर्वी शहराच्या सेवेत दाखल झाल्या आहेत आमदार प्रताप सरनाईक यांच्या प्रयत्नातून ही अद्ययावत सेवा चालवणारी ठाणे महापालिका ही महाराष्ट्रातील पहिलीच आहे ठाणे शहराला स्वच्छ व सुंदर ठेवण्याच्या दृष्टीने आणखी एक महत्त्वाचा उपक्रम आमदार प्रताप सरनाईक यांनी त्यांच्या ओवळा माजीवळा विधानसभा मतदारसंघात राबवायला आहे कचऱ्याची विल्हेवाट जागेवरच होऊ शकेल व आपल्या मतदारसंघातील कचरा हा डम्पिंग ग्राउंडवर जाणार नाही कचऱ्याचे वर्गीकरण करून ओला कचरा व सुका कचरा असं त्याचं वर्गीकरण करून कचऱ्याची योग्य विल्हेवाट लावण्यात येईल व कचऱ्याचे खतात रूपांतर होईल यासाठी अत्याधुनिक टोगो व्हॅन लोकांच्या सेवेत देण्यात येते या टोगो व्हॅनमध्ये कचरा परस्पर टाकल्यावर लगेच ओला कचरा आणि सुका कचरा वेगवेगळा केला जातो त्या कचऱ्याचे तिथल्या तिथेच खतामध्ये रूपांतर होते प्रायोगिक तत्वावर दोन टोगो व्हॅन मतदारसंघांसाठी देण्यात आलेल्या असून आमदार प्रताप सर यांनी टोगो टोगोव्ह्यांचे प्रात्यक्षिक आज पत्रकार परिषदेत दाखवले त्यांनी विधानसभा निवडणुकीच्या आधी आचारसंहिता लागण्यापूर्वी लोकांच्या सेवेत व्हॅन दिलेल्या आहेत भविष्यात ओवळा माजोळा मतदारसंघासाठी पन्नास व्हॅन देणार आहे जेणेकरून कचऱ्याची विलेवाळ जागेवरच होऊ शकेल आणि आपल्या मतदारसंघातील कचरा हा डम्पिंग ग्राउंडवर जाणार नाही कचऱ्याचे खतात रूपांतर झाल्याने मतदारसंघातील जी उद्यानं आहेत किंवा दुतर्फा सुशोभित झाडं आहेत तसेच ज्या ज्या ठिकाणी लँडस्केप केलेले आहेत तेथे ते खताचा पर्यावरण सुलभ वापर करता येईल तसेच मोठ्या मध्यवर्ती भागामध्ये झाडांसाठी तेथील ते गार्डन डिपार्टमेंटला हे खत दिलं जाईल मुख्यमंत्री एकनाथ शिंदेसाहेबांनी व्हॅन कचरा प्रकल्पासाठी निधी दिला होता त्यामधून या दोन टोगो व्हॅन घेतलेल्या आहेत महाराष्ट्रात अशी टोगो व्हॅन चालवणारी ठाणे महा पालिका पहिलीच असून राज्यात असा प्रकल्प पहिल्यांदाच होतो आहे अशी माहिती प्रताप यांनी आज पत्रकार परिषदेत राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू होण्यापूर्वी माझ्या मतदारसंघामध्ये कचरा प्रकल्पासाठी काही निधी मंजूर करण्यात आला होता त्याची निविदा प्रक्रिया वगैरे राबवून मोठा जो कचरा प्रकल्प आहे तो गायमुख येथे कार्यान्वित झाला आणि प्रामुख्यानं ह्या दोन टोगो व्हॅन गाड्या आपण त्यातनं घेतल्या होत्या आणि आचारसंहिता लागण्यापूर्वी ह्या नागरिकांच्या सेवेमध्ये सुद्धा चालू झालेल्या आहेत परंतु याच प्रात्यक्षिक फक्त सर्वसामान्य जनतेला कळावं म्हणून आज तुमच्यासमोर त्या गाड्या मी आणलेल्या आहे कारण लोकांचं अजूनपर्यंत हे नक्की गाड्या मा काय आहे आणि गाड्यांच्या माध्यमातून काय कचरा कुठल्या प्रकारचा त्यामध्ये आपण टाकला पाहिजे आणि कुठल्या प्रकारचा कचरा आपण बाजूला ठेवला पाहिजे ह्याची जनजागृती होत नसल्या आपल्याला ह्या ठिकाणी बोलवलं प्रामुख्यानं ही टोगो व्हॅन आहे आणि ठाणे महानगरपालिकेला आम्ही सुपूर्त केलेली आचार संहिता लागू होण्यापूर्वी आणि ही टोगो व्हॅन पूर्ण आमचा लोकमान्य नगर, नगर वर्तक नगर घोटबंद रोड ह्या परिसरामध्ये ही व्हॅन फिरते आणि जो ओला कचरा आहे तो ओला कचरा ह्यामध्ये टाकला जातो साधारणत दीड टन कचरा एक वॅन प्रत्येक दिवशी घेऊ शकते आणि ह्या दीड टन कचऱ्याच्या माध्यमातून रोज दीड टन अशा पद्धतीनं जर कचरा तो गोळा केला जातो आणि त्यातनं मग खत निर्मिती होते प्रामुख्याने आपण जे बघाल की हा कचरा दीड टनाचा लाग टाकल्यानंतर त्याचं खत चालू बनायला चालू होतं आणि हे खत जे आहे ते आठव्या दिवशी तुम्हाला मिळतं म्हणजे जसं रेडीमिक्स मध्ये सिमेंट आणि खडी रेती अशी मिक्स केली जाते तशी टोगो हे मध्ये अंतर्गत मशीनच्या माध्यमातून तो ओला कचरा हा फिरवला जातो आणि त्यातनं मग आठव्या दिवशी खत मिळतं ते साधारणतः तीन किलो खत ह्या दीड टन कचऱ्याच्या पाठीमागे मिळतं म्हणजे दररोज दीड टन अशा पद्धतीनं जरी ह्या टोगोव यांनी सगळा कचरा माझ्या मतदारसंघातला घेतला तर साधारणतः दोनशे टन कचरा ह्या ओळा माझे विधानसभा मतदारसंघामध्ये रोज होतो त्यापैकी साधारणतः शंभर टक्के ओला कचरा आणि शंभर शंभर टन ओला कचरा आणि शंभर टन हा सुका कचरा सुका कचरा हा मार्केटमध्ये विकला जातो कारण त्याला किंमत मिळते ओल्या कचऱ्याला काही किंमत मिळत नाही त्यामुळे ओल्या कचऱ्यापासून खतनिर्मिती करण्याचा मुख्य प्रस्ताव आमचा आहे आणि ह्या खत निर्मिती जी आहे आम्ही महानगरपालिकेच्या वृक्ष विधा प्राधिकरण विभागाला देणार आहोत जेणेकरून वृक्ष प्राधिकरण विभागामध्ये शहरातील जे काही आमची उद्यानं आहेत मैदान आहेत त्या बाजूला जी झाडं आहेत त्या झाडांना ह्या खताचा खूप मोठ्या प्रमाणात फायदा होऊ शकेल आता दोन गाड्या ह्या मिळालेल्या आहेत शिंदे साहेबांच्या माध्यमातून आणि भविष्यामध्ये अजून पन्नास गाड्या मिळणार आहेत त्या पन्नास गाड्या मिळाल्या की माझ्या मतदारसंघातील कुठल्याही नागरिकाला कचरा कुंडीमध्ये कचरा टाकायची गरज पडत नाही टोगोव्हॅन आली की टोग त्या मध्ये ओला कचरा टाकला सुका कचरा बाजूला केला आणि सुका कचऱ्यासाठी वेगळ्या गाड्या गाड्या महापालिकेच्या माध्यमातून येणार आहेत तो त्यामुळे कुठेही डम्पिंगची गरज नाही आमच्या मतदारसंघातला कचरा हा डम्पिंग ग्राउंडवर जाणार नाही ओला कचरा जागेवरच त्या ठिकाणी त्याचं रिसायकल होऊन खतं मिळेल आणि त्याचा डबल फायदा माझ्या मतदारसंघातील नागरिकांना होईल आचारसंहितापूर्वी ह्या नागरिकांना सेवेमध्ये तर गेल्या होत्या परंतु त्याचा नक्की काय फायदा हे सर्वसामान्याला जनतेला कळावं यासाठी आपल्याला या ठिकाणी बोलणं आलं आणि अतिशय एक चांगला उपक्रम राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या विशेष प्रयत्नानं हा आपण ठाणे महापालिका क्षेत्रामध्ये ओळा माजिवडा विधानसभा मतदारसंघात राबवतोय त्यामुळे जास्तीत जास्त नागरिकांनी त्याचा फायदा घ्यावा यासाठी आज हे ठिकाणी दाखवल्याने मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की आपल्या माध्यमातून जर हे व्हिडिओ आणि ही माहिती लोकांपर्यंत पोहोचली तर जनजागृती होईल आणि लोक जास्तीत जास्त या टोगोव्यामध्ये कचरा ओलाट कचरा टाकतील आणि आम्हाला सहकार्य करतील कर